अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी. नागपंचमीचा सण आला, पर्जन्यराजाला आनंद झाला, न्हाऊन निघाली वसुंधरा, घेतला हाती हिरवा शेला. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रावण हा सण, उत्सव, व्रतवैकल्याचा खास महिना असतो. या संपूर्ण महिन्यात प्रत्येक दिवसाचे वेगळे महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागपंचमी असे म्हणतात. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करून त्याची कृतज्ञता व्यक्त केली जाते. भारतीय सण समारंभ हे निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करण्याचा संदेश आपल्याला देत असतात. पौराणिक कथेत सांगितलं आहे की नागपंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण साठी जो कालिया नाग पाठवला होता कंसाने, त्याचा आज त्यांनी पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून ते सुखरूप परत आले होते. त्या दिवसापासून श्रावण शुद्ध पंचमीला नागपूजा केली जाते आणि त्यालाच आपण नागपंचमी असे म्हणतो. या दिवशी भारतात नाग अथवा सापाला दूध, फळं आणि गोडाचे पदार्थ, फुलं अर्पण केली जातात. नागपूजा करण्यासाठी नागाची मातीची प्रतिमा घरात स्थापन केली जाते किंवा नागाचे बीळ असेल त्या ठिकाणी जाऊन पूजा केली जाते. चला तर मग यावर्षीसुद्धा आपण घरच्या घरी नागपंचमीची पूजा कशी करायची हे बघूयात. सर्वप्रथम आपण केंद्रामधून आणलेले गोमूत्र हे फरशीवरती शिंपडून घेऊयात. त्यानंतर ओल्या कापडाने फरशी स्वच्छ आणि नीटनेटकी पुसून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपल्या पूजेची मांडणी करूया. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही मांडणी करू शकतो. एक चौरंग घ्यायचा आणि त्या चौरंगावरती एक कोरे कोणत्याही रंगाचे एक कापड अंथरून घेऊयात आणि चौरंगाभोवती एक छोटीशी रांगोळी काढून घेऊ. त्याच्यानंतर एक नागाची प्रतिमा जी आपल्याला कुठल्याही दुकानात सहजपणे मिळून जाईल किंवा एक प्रिंट करून घ्यायची आणि ती भिंतीला चिटकवून लावायची. प्रतिमा चिटकवून झाली की त्याच्यानंतर सर्वप्रथम दिवा म्हणजेच अग्नी, कुठल्याही पूजेची मांडणी ही अग्नीला साक्ष धरून करायची असते, त्यामुळे दिवा सर्वप्रथम लावून घ्यायचा असतो. त्या दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे, फूल अर्पण करायचं. आता जर तेलाचा दिवा असेल तर उजवीकडे आणि तुपाचा असेल तर डावीकडे, आणि जर कन्फ्युजन होत असेल तर मध्ये ठेवून द्यायचा. त्याची पूजा करायची आणि त्याच्यानंतर पूजेला आपण मांडणी करूयात.
आता काय करायचे की तांदूळ घ्यायचे आणि तांदूळाने दोन नाग आणि एक नागिन आणि त्याचे दोन छोटे पिल्ले अशी चार प्रतिमा आपल्याला तांदळांनी चौरंगावरती रेखाटायची आहे. आणि डोळे म्हणून मी त्याला डाळीचे एक एक लावलेलं आहे डाळ म्हणून. तुम्ही दुसरं काही पण घेऊ शकता किंवा नाही घेतले तरी चालेल. त्याच्यानंतर सगळ्या प्रतिमेची आपण हळद कुंकू लावून मनोभावे पूजा करूयात. नागदेवतेला आपण शेतकऱ्याचा मित्र म्हणून पण संबोधतो, कारण जी उंदीरं असतात शेतामध्ये त्यांना तो नासादुस्त करतो आणि शेतमालाचे संरक्षण करतो, म्हणून त्याला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात. म्हणून नागपंचमीला शेतकरी हे कधीच शेतीची उखरणी करत नाही, ज्याला आपण नांगरणी म्हणतो, ते ते कधीच करत नाही. त्याचप्रमाणे आपण प्रतिमा जी चिटकवली आहे भिंतीवरती त्याचेसुद्धा हळद कुंकू लावून पूजन करून घेतले आहे. त्याच्यानंतर आपण आपल्याजवळ जे पण फुलं अवेलेबल आहेत ते फुलं वाहून घेऊयात.
नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे ज्याला आपण शेष म्हणतो, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये कधी भाकरी चपाती केली जात नाही आणि ते असे का होते किंवा का करतात हे आपण नंतर बघू.
नंतर नागदेवतांना लाया फुटाणे, दूध आणि कोणी कोणी याचे लाडू करतात बेसनाचे. माझ्याकडे नव्हते तर मी बेसनाची वडी ठेवली. आणि हा सगळा नैवेद्य दाखवायचा नागदेवतांना आणि धूप ओवाळून मनोभावे पूजा अर्चना करायची आणि कृतज्ञता व्यक्त करायची.
आता नागपंचमीला कढईत अन्न का शिजवतात, तवा हा चुलीवरती का ठेवत नाही किंवा का ठेवण्याची प्रथा नाही हे आपण आता बघू. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी आपण जो लोखंडी तवा वापरतो तो सापाचा फणा मानला जातो आणि या दिवशी आपण सापांच्या ज्या भावना आहेत त्या जोपासतो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून आपण तवा, सुई, चाकू यांसारखे कोणते तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर हा या दिवशी अशुभ मानला जातो. त्यामुळे त्यामुळे कोणत्याही प्रकारचे जमिनीचे उत्खनन पण केले जात नाही आणि सापाचे बीळ असेल तिथे त्याला इजा पण होऊ देत नाही. त्याचबरोबर सापाची पूजा ही फक्त आणि फक्त नागपंचमीलाच करायची असते. इतर दिवशी नाग नागाची पूजा करायची नाही, कारण नाग म्हणजे शेषनाग यावर पृथ्वी बसलेली आहे आणि पृथ्वीवरती नाग असं नसते.
शक्यतोवर लोखंडी वस्तूचा वापर नागपंचमीला टाळायचा. रूढी परंपरा ह्या पूर्वजांनी लावून दिल्या आहे, पण त्यामागचे काहीतरी ठोक रिझन आहेत आणि त्याचमुळे आपण आपली संस्कृती जोपासतो आहे किंवा जोपासली जात आहे आणि आपणही ती जोपासायला हवी. लोखंड आणि राहू यांचा संबंध आहे आणि त्यांचं छत्तीसचा आकडा आहे. त्याच्यामुळे जर आपण या दिवशी जर लोखंडी वस्तूचा वापर करत असाल तर आपल्यावर राहूची कुदृष्टी पडू शकते किंवा आपल्याला त्रास आपल्या जीवनात होऊ शकतो. म्हणून शक्यतोवर लोखंडी वस्तूचा वापर करू नये. आणि तर अशा सरळ आणि साध्या पद्धतीने आपण घरच्या घरी नागदेवताची पूजा उपासना करू शकता, नागस्त्रोत म्हणू शकता. एवढे बोलून झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.